SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याणमधील कोळसेवाडी येथे 24 वर्षीय विद्यार्थिनीवर ज्वलनशील पदार्थ टाकून तिला लुटण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या हल्ल्यात तरुणी जखमी झाली असून हल्लेखोर तिची लॅपटॉपची बॅग घेऊन पसार झाले आहेत. या हल्ल्यात तरुणी गंभीररित्या जखमी झाली असून तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही तरुणी मुंबई अंधेरी परिसरात राहते. कल्याणमधील लोकग्राम परिसरात राहणाऱ्या एका मित्राला लॅपटॉप देण्यासाठी ती कल्याणमध्ये आली होती. घटनेची माहिती मिळताच कोळसेवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू केलाय. पोलिसांनी CCTV कॅमेऱ्याच्या मदतीने हल्लेखोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
पार्किंगमधून पास होत असताना जे वार्डच्या समोरच्या पार्किंगमध्ये दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी तिच्या अंगावरती एक पांढऱ्या रंगाची पावडर टाकली. त्यामुळं तिला रॅश आला आणि तिने डोळे बंद केले ज्यावेळेस पावडर टाकलं. त्याच वेळेत त्यांनी तिचा जो लॅपटॉपची बॅग होती ती ओढून घेऊन गेले. त्यामध्ये तिला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलेलं आहे, मेडिकलला पाठवण्यात आलेलं आहे. तिची मेडिकल टेस्ट झालेली आहे. तिची चौकशी करणे, फिर्याद घेणे चालू आहे. सदरच्या प्रकरणामध्ये आमचे DBचे अधिकारी, त्याबरोबरच क्राईम PI हे स्पेशली डेप्युट केलेले आहेत. लवकरच सदर प्रकरणामध्ये आरोपी अटक होतील आणि गुन्हा उघडकीला आणण्यात येईल. जो पदार्थ आहे तो कॉस्टिक सोडा असावा असा प्राथमिक अंदाज आहे. जे काही कॉस्टिक सोड्याचे गुणधर्म असतात ते दिसतात, परंतु अंतिमतः नक्की काय होतं हे पदार्थ CA तपासणीनंतरच कळेल.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.